माधवनगर ते गणपती मंदिर पर्यंत महिन्याच्या प्रत्येक संकष्टीला पदयात्रा काढली जात असून यामध्ये मोठ्या संख्येने लोक आता सहभाग घेत आहेत. सरपंच अंजू तोरो यांच्या प्रयत्नातून पदयात्रेला सुरुवात करण्यात आली. लोकनियुक्त धाडसी सरपंच अंजू तोरो यांनी सरपंच पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर माधवनगरमध्ये लोक एकत्र येऊन आपल्या भागातील समस्या अडचणी मांडता याव्या, लोकांच्या मध्ये एकोपा वाढावा या दृष्टीने महिन्याच्या प्रत्येक संकष्टीला माधवनगर ते सांगलीतील गणपती मंदिरपर्यंत पदयात्रेला सुरुवात केली. माधवनगरमध्ये गांधी चौकातून या पदयात्रेला सुरुवात होते. रेल्वे ब्रिजमुळे जुन्या बुधगाव रस्त्यावरून ही पदयात्रा सांगली गणपती मंदिरापर्यंत पायी चालत जाते. गणपतीच्या आरतीनंतर एकमेकांमध्ये विचारांच्या आदानप्रदान करून पदयात्रेची गणपती मंदिरात सांगता केली जाते. गेली वर्षभरापासून हा उपक्रम सरपंच अंजू तोरो यांच्या प्रयत्नातून माधवनगरमध्ये राबवला जात आहे. आजच्या संकष्टीलाही माधवनगर गांधी चौकातून ही पदयात्रा सांगली गणपती मंदिर येथे गेली होती. यावेळी निलेश हिंगमिरे, योगेश देसाई, राजू औटी, महादेव पाटील, अंकुश केरीपाळे, शेखर तोरो, सचिन गटागट, सुरे सुरेश नुली यांच्यासह नागरिक, महिला, वृद्ध महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.